आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील डॉक्टर अमोल करपे यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या अल्पवयीन युवतीवर डॉक्टर अमोल करपे यानं लैंगिक अत्याचार केलाय. संगमनेर शहरातील नवीन नगर रोड या ठिकाणी हा घाणेरडा प्रकार घडलाय. तालुक्यातील ग्रामीण भागात इयत्ता अकरावीत शिकणारी अल्पवयीन युवती डॉक्टर अमोल करपे यांच्या हॉस्पिटलमध्ये चार एप्रिलला उपचार घेत होती. उपचारादरम्यान संबंधित डॉक्टरनं या अल्पवयीन मुलीला रात्रीच्या सुमारास इंजेक्शन देऊन हॉस्पिटलच्या टेरेसवर नेऊन तिच्यावर तिच्या मनाविरोधात लैंगिक अत्याचार केला. या घटनेमुळे संगमनेर शहरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. घटनेनंतर सैतान डॉक्टर पसार झाला होता. तर शहर पोलिसांनी नाशिक येथून या पळकुट्या डॉक्टरला ताब्यात घेतलंय. तर संगमनेर शहर पोलिसांनी या पळकुट्या डॉक्टरला नाशिक येथून ताब्यात घेतलंय. आपल्यावर अत्याचार झाल्याची माहिती सकाळी पीडित मुलीनं आपल्या चुलत्याला दिली. त्यानंतर चुलत्यानं नातेवाईकांना या घटनेची माहिती दिल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरच्या हॉस्पिटलसमोर येऊन हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केली आहे. दरम्यान संबंधित डॉक्टरचे यापूर्वी अनेक कारनामे जनतेसमोर आलेत. असं असताना ज्याला देवदूत समजलं जातं त्याच डॉक्टरनं एका अल्पवयीन युवतीच्याच इज्जतीला हात घातलाय. या डॉक्टरच्या विरोधात संगमनेर शहरामध्ये संतापाची लाट उसळली असून जनतेचा आणि नातेवाईकांचा राग लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीनं या डॉक्टरला नाशिक येथून ताब्यात घेतलंय. या अल्पवयीन पीडित युवतीच्या फिर्यादीवरून या हैवान डॉक्टराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक फराना पटेल ह्या करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.